बाप तो बाप रहेगा गाण्यावर थिरकले अफसर शेख, दंड थोपटून आनंदोत्सव केला साजरा. संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलेल्या औसा नगरपालिका निवडणुकीचा धक्कादायक निकाल हाती आला असून औसा नगरपालिकेवर पुन्हा एकदा राष्ट्रवादी Congress चा झेंडा फडकवण्यात राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अफसर शेख यांना यश मिळालंय. औसा नगरपालिका निवडणुकीत मिनी मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे आमदार अभिमन्यू पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. आमदार अभिमन्यू पवार यांनी स्वतः या निवडणुकीत प्रयत्नांची पराकाष्ठा करत राष्ट्रवादीचे अफसर शेख यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने प्रचार केला. मात्र राष्ट्रवादीच्या अफसर शेख यांनी कडवी लढत लढून मिनी मुख्यमंत्री समजणाऱ्या आमदार अभिमन्यू पवार यांना चितपट करत एक हाती सत्ता मिळवली असून यावेळी डीजेच्या तालावर बाप तो बाप रहेगा या गाण्यावर दंड थोपटत त्यांनी आमदार अभिमन्यू यांना चिडवलंय.
हा विजय खरं पाहता मी औसेकरांचा विजय आहे असं मानतो, कारण त्यांनी अत्यंत प्रतिष्ठेच्या अटीतटीच्या झालेल्या या लढतीमध्ये माझे नेते अजितदादा पवार साहेब यांनी मला जे पाच वर्षात गेल्या दहा दहा वर्ष किंवा दोन हजार नऊ पासून जे सहकार्य लाभलेलं आहे, त्यांचं जे पाठबळ मला आहे, त्यांच्या कृपेतून आज ही नगरपालिका जी दादांची नगरपालिका म्हणून ओळखली जाते. निश्चितपणे मला विश्वास आहे की जनतेला आम्ही जे जे काही वचनं दिली होती ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की आम्ही महायुतीमध्ये असताना एवढा नगरपालिकेला आग्रह करणे हे योग्य नाही. आमदार महोदयांनी कुठेतरी मोठं मन करायला हवं होतं, तरी परंतु आम्ही निश्चितपणे या माननीय दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्यांच्या सहकार्यातून आम्ही जनतेला दिलेले वचन या ठिकाणी पूर्ण करू. एकोणीस प्लस सांगितलं होतं, तरी परंतु थोड्या थोड्या मतांच्या फरकाने आमचे काही जागा गेलेल्या आहेत. ते राजकारणामध्ये असं होतच असतं.
नेमकं हे गणित कसं काढताय तुम्ही?
नाही, मला पूर्वीपासून या ठिकाणी मी कायम जनतेत असतो, त्यामुळे मला या ठिकाणी कुठेही तुम्हाला हॉटेलात, टपरीवर, चौकामध्ये कुठेही आढळतो, टू व्हीलरवर असतो. त्यामुळे या प्रसंगी माजी नेते अजितदादा पवार साहेब आणि माननीय मंत्री महोदय बाबासाहेबजी पाटील साहेब, संजयजी बनसोडे साहेब, विक्रमजी काळे साहेब, सतीशजी चव्हाण साहेब या सर्व नेत्यांचे तसेच औसेकर जनतेचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.